खोपोली शहर भाजपामध्ये मोठा उद्रेक. येऊ घातलेल्या 2025च्या निवडणुकांना पदाधिकारी व कार्यकर्ते यांचा निवडणुकीवरती बहिष्कार. खोपोली शहर भाजपामध्ये मनमर्जी कारभार सुरू असल्याचा आरोप करत तसेच खोपोली शहर भाजपा ही संपवण्याची सुपारी कोणाला तरी दिली आहे असा सरळ आरोप करत खोपोली शहर भाजपाच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी निवडणुकीवरती जाहीर बहिष्कार केल्याचं आज रायगड टुडे न्यूजला बोलताना सांगितलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहत आहात जनसामान्यांचा बुलंद आवाज रायगड टुडे मराठी. आज दिनांक 16 नोव्हेंबर रोजी खोपोली शहर भाजपाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन Raigad today news channel समोर आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. आपल्या ज्या भडकाऊ भावना ज्या होत्या या भावनांचा आज कुठेतरी उद्रेक झालेला आहे. अनेक दिवसापासनं खोपोली शहर भाजपामध्ये छोटे मोठे विस्फोट सुरू होते, मात्र आज या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या भावनांचा आज विस्फोट झालेला आहे. आज सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन येऊ घातलेल्या 2025च्या निवडणुकांमध्ये जाहीर बहिष्कार केल्याचं जाहीरपणानं सांगितलेलं आहे आणि त्याचं कारण नेमकं काय आहे हे आपण पाहणार आहात सविस्तर वृत्तामध्ये. मित्रांनो, एखादी चॉकलेटची बरणी ही चॉकलेटची बरणी तोपर्यंत म्हटली जाते जोपर्यंत त्या बरणीमध्ये चॉकलेट आहेत, पण जसे हळूहळू करून त्या बरणीतली चॉकलेट निघून जातात आणि रिकामी बरणी उरते त्यावेळेला त्याला चॉकलेटची बरणी म्हटली जात नाही, तर फक्त रिकामी बरणी म्हणून त्याचा उल्लेख होतो. तशीच परिस्थिती आज खरोखर खोपोली शहर भाजपाची झालेली आहे. आज खोपोली शहर भाजपामध्ये जे काही पदाधिकारी होते, कार्यकर्ते होते आणि त्यांच्या वैयक्तिक संबंधामुळे निर्माण झालेले खोपोली शहरातले भाजपाचे मतदार हे आज पूर्णपणाने भाजपापासून वेगळे झालेले आहेत. भाजपाचा राजीनामा कोणीही दिलेला नाही, परंतु या निवडणुकीवरती या सर्वांनी बहिष्कार टाकलेला आहे. त्याचं कारण हे मी तत्पूर्वी सांगितलेलं आहे आपल्याला. मागच्या खोपोली शहराच्या निवडणुकीमध्ये भाजपा स्वबळावरती लढली होती आणि भाजपाकडे त्यावेळेला 3 नगरसेवक होते, त्यापैकी एक म्हणजे अपर्णा मोरे. अपर्णा मोरे या चांगल्या मताधिक्याने निवडून आल्या होत्या. त्याचबरोबर उरलेले जे 2 नगरसेवक होते ते आता भाजपामध्ये नाही आहेत, त्यामुळे त्यांचा उल्लेख करणं आम्हाला गरजेचं वाटत नाही, परंतु ते निवडून मात्र भाजपाच्या बळावरती आले होते हे तितकंच खरं आहे. खोपोली शहर भाजपामध्ये गेले अनेक दिवसापासून जे काही सुरू आहे आणि जे वातावरण चालू आहे त्याच्यामुळे आपण पाहिलं असेल तर मागच्या वेळेला अश्विनीताई पाटील असेल किंवा राहुल सखाराम जाधव असतील यांनी देखील भाजपा सोडून ते राष्ट्रवादीमध्ये गेलेले आहेत आणि त्याच्या आधीपासून ही सुरुवात भाजपाच्या फुटाफुटीची चालू झालेली आहे. आज मात्र एक गट्टा सर्वांनी एकत्र येऊन वेगळं राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता याचे परिणाम जे आहेत ते काय होतील याच्याकडे भाजपाचे प्रशांत ठाकूर असतील किंवा आता सध्या भाजपा ज्यांच्या ताब्यामध्ये दिलेली आहे प्रशांत ठाकूर यांनी, त्यांनी या गोष्टीवरती विचार करावा का? येऊ घातलेल्या खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकामध्ये जर हे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच मतदार जर वेगळे झाले असतील तर याचा परिणाम भाजपा खोपोली शहराला काय भोगावा लागेल हे त्यांनाही निश्चितपणानं कळत आहे. त्यांचं साफ सरळ सरळ असं म्हणणं आहे की भाजपाची जी कोर कमिटी आहे या कोर कमिटीला कुठेही विश्वासात न घेता 2025च्या निवडणुकांच्या उमेदवाऱ्या ज्या आहेत त्या दिल्या गेलेल्या आहेत. भाजपामधले जुने जे नगरसेवक निवडून आले होते त्यापैकी भाजपामध्ये जे राहिलेले आहेत म्हणजे अपर्णा मोरे, अपर्णा मोरे सुद्धा या निवडणुकांना इच्छुक होत्या आणि अपर्णा मोरे यांच्याकडे एक चांगलं पॉकेट देखील आहे. असं असताना सुद्धा त्यांचं तिकीट कापण्यात आलेलं आहे, त्यांच्या जागी भलत्या कोणाला तरी तिकीट दिलेलं आहे. त्यामुळे यांचं सरळ असं म्हणणं आहे पदाधिकाऱ्यांचं की आम्ही गेले 5 वर्ष नाही, 15 वर्ष नाही, तर 20-25 वर्षापासून खोपोली शहरामध्ये भाजपा आम्ही टिकवून ठेवलेली आहे आणि या भाजपाचे प्रत्येक सांस्कृतिक कार्यक्रम करून आम्ही भाजपाला जिवंत ठेवलेले आहे. भाजपाचे जी काही प्रोजेक्ट असतील, जी काही सामाजिक कामं असतील ती आम्ही केलेली आहेत. आणि असं असताना सुद्धा कोर कमिटीला विश्वासामध्ये न घेता जर कोणीतरी भाजपाचे निर्णय घेत असेल तर ते आम्हाला मान्य नाही. भाजपा विकायला काढलेली आहे असा सरळ सरळ आरोप यांच्याकडनं करण्यात आलेला आहे. आपण पाहूया जरा आज भाजपाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी यांनी आपली भडास कशा पद्धतीने व्यक्त केलेली आहे. अश्विनी ताई आणि संपूर्ण भाजपाच्या कार्यकर्त्यांचं सगळ्यात पहिले आणि पदाधिकाऱ्यांचं Raigad 2dayवरती खूप खूप स्वागत. काल भाजपा कार्यालयामध्ये एक फार मोठा पक्षप्रवेश झाला आणि त्या पक्षप्रवेशाला तसं पाहायला गेलं तर भाजपाचे चेहरे म्हणून जे चेहरे ओळखले जातात किंवा जे भाजपाची ओळख आहे, ज्यांनी भाजपासाठी आपलं आयुष्य खर्च केलेलं आहे, अशांपैकी कोणीही तिथे दिसलं नाही. त्याचं नेमकं कारण काय, काय सांगाल?
नमस्कार, मी प्रभारी महिला अध्यक्ष अश्विनी अत्रे. माझं म्हणणं हेच आहे, तुम्ही जे विचारलं त्याबद्दल, की काल चेहरा दिसला नाही भाजपचा. आता आम्ही सगळे भाजपचेच कार्यकर्ते आहोत. आता आम्ही हे सोशल मीडियाचा वापर करून हे आमच्या श्रेष्ठींपर्यंत पोचवू इच्छितो की आम्ही असहकार पुकारलाय. कारण आलेल्यांचं आम्हाला स्वागतच आहे, पक्ष वाढतोय त्याबद्दल आनंदच आहे, पण जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना डावलून त्यांना हे जे सोशल मीडियाद्वारे आम्हाला कळतंय की अमुक जण आला, अमुक जणांनी पक्षप्रवेश केला, आमच्यापर्यंत पोहोचतच नाहीये आणि आम्ही तिथे दिसत नाही आहोत हे आमच्या पक्षश्रेष्ठींकडनंही विचारणा होत नाहीये, त्याबद्दल आम्ही नाराज आहोत.
गेले 3-4 दिवसापासून स्वतः आमदार प्रशांत ठाकूर खोपोलीमध्ये आहेत, त्यांच्या पद्धतीने त्यांचं सर्वेक्षण चालू आहे. काय बोलणं झालं आपल्याशी? कुठचे निर्णय घेण्यापूर्वी आपल्याला त्याच्यामध्ये सहभागी करण्यात आलं का?
खरं तर 12 तारखेपर्यंत, 12 नोव्हेंबर पर्यंत निवडणूक प्रक्रियेत मी सुद्धा होते. पण निवडणूक प्रक्रियेत म्हणजे फक्त काही ठराविक मिटिंगा झाल्या, त्याबद्दल त्यावेळी मी होते, पण त्यात फक्त चर्चासत्रच चालू होतं. काही ठरवाठरवी, काही महत्वाचे निर्णय यात मी कुठेच नव्हते. आणि माझ्याबरोबर अजून एक दोन पदाधिकारी होते, पण तेही त्यावेळेला तिथे नव्हते. आता का काही काय कारणाने नव्हते मला माहित नाही, पण मलाही 12 तारखेनंतर एकदाही फोन आलेला नाहीये की तुम्ही निवडणूक प्रक्रियेत आहात तर तुम्ही ह्या मिटिंगला या, या पक्षप्रवेशासाठी या. मान्य आहे की पक्षप्रवेश जे आपण दुसऱ्या ना आपण आपल्या पक्षात घेतो त्यावेळी ते गोपनीयता असते, पण गोपनीयता आपल्या कार्यकर्त्यांमध्ये तरी कशाला ठेवायला हवी असं माझं म्हणणं आहे. कारण निवडणूक प्रक्रियेत घेतलंय म्हटल्यावर निवडणूक प्रक्रियेत घेताना तुम्ही आमची पक्षाबद्दलची आत्मीयता पाहिलीच असेल, त्याशिवाय तुम्ही एवढ्या मोठ्या निर्णयात आम्हाला घेणार नाही. त्यामुळे आमचं म्हणणं असं आहे की त्या निर्णय प्रक्रियेत घेतलं तसं आम्हाला, आम्ही ह्या लोकांना पक्षात घेतोय, आम्ही या वाटाघाटी करणार आहोत, किंवा आता जे तिकीट वाटपाचं जे सोशल मीडियाद्वारे आम्हाला कळतंय ते आम्हाला एकत्र बसवून पण सांगितलेलं नाहीये कोणी, असा आमचा आरोपच आहे.
नांदेजी, आपण भाजपचा एक चेहरा म्हणून खोपोलीमध्ये ओळखले जातात. फार जुने भाजपचे आपण पदाधिकारी कार्यकर्ते आहात आणि आपण निश्चितपणानं कोर कमिटीवरती देखील आहात. मग हे जे काही निर्णय आता घेण्यात आले निवडणुकांच्या संदर्भामध्ये, त्यावेळी आपल्याशी सुद्धा चर्चा केली निश्चितपणानं केली असेल तर त्यावेळेला आपण काही गोष्टींना विरोध केला का?
नाही, आम्हाला जिल्ह्याने सांगितलं 5 जणांची कमिटी नेमायची आणि त्या कोर कमिटीच्या समोर हे जे काही इच्छुकांचे जे अर्ज आहेत किंवा इच्छुकांच्या उमेदवारांची निवड आहे ती 5 जणांच्या कमिटीने आणि जिल्ह्याची कमिटी अशी बसून ती करायची होती. पण आमच्यापैकी 5 जणांमध्ये 3 जण म्हणजे अश्विनी अत्रे, संजय म्हात्रे आणि मी स्वतः, आम्हा तिघांनाही कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी विश्वासात न घेता गेली 4-5 दिवस सतत यांच्या मिटिंगा चालू आहेत आणि या मिटिंगामध्ये काय निर्णय झाले आम्हाला काही कल्पना नाही.
नाही, मग मिटिंग कोणासोबत चालू आहेत? जर आपण तिथे नाही आहात, जर आपण जुने मेंबर आहात, जुने सदस्य आहात, मग त्या मीटिंग करतायत कोणाबरोबर, हा आमचा प्रश्न आहे तुम्हाला.
ते युतीची जी बैठक आहे, शिवसेना भाजप युती.
संजयजी, मागच्या खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये भाजपमधनं काही उमेदवार जे होते चांगल्या मताधिक्याने निवडून आले होते, तर काहींचा अगदी थोडक्यासाठी पराभव झाला होता. आणि असं असताना सुद्धा आता ते चेहऱ्यांना असं या वेळेला वाटत होतं की त्यांना पुन्हा संधी दिली जाईल, जे निवडून आले त्यांना सुद्धा आणि जे थोड्याफार मताधिक्याने राहिले होते त्यांना सुद्धा. पण असं असताना काहीतरी नौकेचे चेहरे जे आहेत ते दिले जात आहेत. काही सध्या जे भाजपमध्ये जे वातावरण पाहायला मिळतंय, मागच्या काही महिन्याभराची आपण गोष्ट घेतली तर अनेक जण भाजप सोडून देखील गेलेले आहेत. असं जे काय भाजपच्या खेम्यामध्ये चाललंय याच्याबद्दल आपण काय सांगाल?
जय श्रीराम.
घेऊ घातलेल्या नगरपालिकेच्या निवडणुका पाहता भाजप कुठंतरी फार पाठीमागं राहिल्यासारखी वाटते. बोटावर मोजण्याएवढी मत हे उमेदवार देऊन भाजपचा विषय संपवण्याचा प्रयत्न चाललाय. त्याच्यामध्ये मागच्या वेळेस जे निवडून आलेले उमेदवार होते, भरघोस मतांनी निवडून आलेले उमेदवार होते, काही अशी उमेदवार होते जे थोड्या थोडक्या मतांनी निवडून जे पराभूत झाले. तर त्यांना 5 वर्षामध्ये काम करून त्यांनी पुढची पूर्ण तयारी केली होती. त्या लोकांनाही डावलून इतर पक्षातली लोक घेऊन त्यांच्या जागेवरती भाजपच्या चिन्हावरती निवडणूक लढवायला जर तयार असेल पक्ष, तर त्या उमेदवाराला तिकीट द्यायला हरकत काय होती? जर काय भाजप पक्षामध्ये एवढी ताकदच नसेल तर गेल्या 5 वर्षाच्या निवडणुकीमध्ये एकला चलोच्या भूमिकेमधून गेलो तर आपले 3 उमेदवार निवडून आले. ज्यावेळेस आपल्या भाजपचं काहीही ताकद नव्हती, एकही नगरसेवक नव्हता आणि आज आपल्याकडे 3 नगरसेवक होते. त्याच्यानंतर केंद्रात सत्ता, राज्यात सत्ता, भरघोस निधी हा आपल्या राज्यासाठी नगरपालिकेसाठी केंद्राने राज्यांनी दिलेला असताना पण आपला पक्ष का मागं पडतोय? कोणाच्या दबावाखाली मागं पडतोय? काय असा कुठली जादू त्यांच्यावरती केलेली आहे की त्यांना भाजपच्या पक्षाचे उमेदवार निवडून आणायचे नाहीये? का 50-50चा फॉर्म्युला वापरला जात नाहीये? का चार पाच तिकिटावरती आम्ही समाधानी राहावं आणि उरलेल्या 4-5 3-4 तिकीटं द्यायची, ती त्यांचा उमेदवार आणायचा आमच्याकडे आयात करून आणि त्याला उमेदवाराने त्यांच्या पाठीमागे आम्ही धावायचं. मग त्याच्यापेक्षा त्याच वार्डामध्ये आमचे सक्षम उमेदवार आहेत ना, त्यांना तिकीट द्या आणि त्यांना भाजपच्या कामावरती. आम्हाला कमळ फुलवायचं आहे, आम्हाला धनुष्यबाण नाही फुलवायचं इथं. आम्ही कमळाचं काम करतो इतके वर्ष आणि कमळाचं काम आम्ही करत राहणार. आम्ही पक्ष संपून देणार नाही. आमच्या समोर तरी पक्ष आम्ही संपून देणार नाही. कोणाचा बाप आला ना इथं खोपोलीमध्ये भाजप पक्ष संपवायला तरी त्याची भूमिका आमची टाट राहील. आम्ही कुठल्याही प्रकारे पक्ष सोडणार नाही. पण या निवडणुकीमध्ये आम्ही जर हे पक्षश्रेष्ठी आमची बाजू मांडून घेत नसतील, आमच्या भूमिका ऐकून घेत नसतील, आमच्या उमेदवारांना तिकीट नसतील देत, तर आम्ही आमची वेगळी भूमिका ठेवून तटस्थ राहून कुठल्याही प्रकारे कशालाही रिस्पॉन्स न देता आम्ही आमच्या भूमिकेमध्ये राहू, असा निर्णय आम्ही इथं जमलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी घेतलेला आहे.
तुम्ही तुमची भूमिका घेणार, आता तुम्ही म्हणालेलात की तटस्थ राहून तुम्ही तुमची भूमिका घेणार आहात, याचा अर्थ आम्ही असा समजावा की तुम्ही तुमचे जे काही इच्छुक उमेदवार भाजपचे आहेत आणि मागच्या वेळेला जे निवडून आलेले होते ते यावेळेला सुद्धा उभे राहणार, मग ते कुठच्या रिंगणात उभे राहतील, स्वबळावरती राहतील किंवा अन्य काही डिसिजन घेतील, असा याचा अर्थ निघतोय का?
हो, हा असा याचा अर्थ असाच निघतोय की जर काय आम्हाला डावलून आमच्याकडे जर बहुमत असेल तर आम्ही का माघार घ्यायची? आम्ही थोड्या थोडक्यानी फरक पडला असेल ना तर आम्ही 5 वर्ष पक्षांनी दिलेले सर्व कार्यक्रम राबवले. आरोग्य शिबिर असू द्या, रक्तदान शिबिर असू द्या, स्वच्छता अभियान असू द्या, वृक्षारोपणाचे कार्यक्रम राबवले. हे जर कार्यक्रम आम्ही राबवले कमिट्या बनवल्या, काही ठिकाणी आम्ही नाही बनवू शकलो, पण सदस्य बनवले. उत्तर भारतीय लोक आमच्या बरोबर आहेत, गुजराती मारवाडी समाज आमच्या बरोबर आहे, व्यापारी लोक आमच्या बरोबर आहेत. आज जीएसटी सारखा मुद्दा जर केंद्राने कमी केलेला जीएसटी झालेला आहे, त्याचा फायदाही भरपूर अशा व्यापाऱ्यांना झाला आहे. तीही व्यापारी आम्हाला सांगतात की आम्ही तुमच्या बरोबर आहोत, मग आम्ही मागं कुठे पडतोय? त्याच्यामुळं आमची भूमिका ही ठाम असणार आहे. काही आम्ही आमचे उमेदवार आहेत जे अपक्ष लढतील आणि त्यांच्या पाठीमागे आम्ही असू. आणि आता या येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये भाजपची आम्ही सर्व सांस्कृतिक कार्यक्रम घडवायचे. गुढीपाडव्याचा मिरवणूक झाली, रामनवमीची मिरवणूक झाली आणि आमच्यावरती पोलिसांचा एवढा दबाव असताना पण आम्ही बहुसंख्येने लोकांना जमा करून या खोपोलीमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम घडवतो. वेगवेगळ्या प्रकारे ते कार्यक्रम घडवले जातात. त्यासाठी लागणारा सगळा श्रम परिश्रम हे भाजपचे कार्यकर्ते करतात, विश्व हिंदू परिषदेचे कार्यक्रम करतात लोक. या सगळ्यांना डावलून पक्ष जर काय आम्हाला कुठल्याच प्रकारे गिनतीमध्ये पकडत नाही. भरपूर असे कार्यक्रम केले जातात. प्रत्येक वार्डामध्ये मन की बातचा कार्यक्रम आम्ही मोदींच्या माध्यमातून जो होतो तो आम्ही सर्व कार्यकर्त्यांना दाखवतो की आज देश कुठल्या पातळीवरती चाललाय, मोदीजी कुठल्या कार्यक्रमामध्ये कुठल्या गोष्टीला, एक छोट्या छोटा माणूस ज्याची या जगामध्ये कुठेही ओळख नसते त्या माणसाला मोदीजी कुठून तरी उगून आणतात शोधून की हा खरंच एक सामाजिक काम करतो, त्या माणसाला ते वेगवेगळी बक्षिसे देतात, पद्मभूषण सारख्या उच्च सन्मानात त्यांना देतात. हे जर सगळं जर का त्यांच्याकडून घडत असेल तर खोपोली भाजपमध्ये असं काय कमी आहे की वरिष्ठांना आमच्या वाटतच नाही की खोपोलीमध्ये आपली नगरसेवकांची संख्या वाढावी, खोपोली भाजप खोपोलीमध्ये वाढावा एक एक. आणि आयाराम गयारामला तुम्ही जर तिकीट देऊन हे करत असाल, ते कुठल्याच कार्यक्रमाला उपस्थित नसतात. उलटे सीएच्या कार्यक्रमामध्ये आमच्यावरती केसेस होईपर्यंत ते लोक आमच्यासमोर नाचतात आणि पक्षश्रेष्ठी त्यांना तिकीट देतात. ही सगळ्यात मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे.
आता एक शेवटचा प्रश्न की आता तुमची टोकाची भूमिका नेमकी काय असेल? हा प्रश्न सगळ्यांसाठी, सगळ्यांच्या वतीने याचं उत्तर द्या की टोकाची भूमिका काय राहील भाजपची?
आता आम्हाला भरपूर विचार करण्याची वेळ आलेली आहे. एवढा विचार करण्याची वेळ आली आहे की आज आम्हाला गेले 8-10 दिवस झाले पक्षाचा एकही श्रेष्ठ कार्यकर्ता आमच्याशी कुठल्याही संपर्कात नाहीये. निवडणुका आहेत, काय करायचंय काय नाही करायचंय, भरपूर अशा गोष्टी असतात ज्या निवडणुकीमध्ये भाजप कार्यकर्त्यांनी केलेल्या आहेत. बूथ अध्यक्ष बनवलेले आहेत, पन्ना प्रमुख बनवलेले आहेत. हे कशाला फक्त कागदावरती लिहिण्यासाठी केलेत का आम्ही? त्याचा फायदा कोणाला होणार आहे? तर जर का ही पक्षाची अशी भूमिका असेल तर आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी जर आम्हाला नाही असं वाटलं की खरंच याच्यामध्ये या खोपोली भाजपमध्ये राम शिल्लक राहिलेला नाहीये, तर आम्ही सर्व शाळेत विचार करून राजीनामा देण्याच्या तयारीत आहोत.
साहेब, खोपोली शहरामध्ये एकूण भाजपचं, फक्त भाजपचं मतदान किती असेल, एक अंदाज आकडा?
मागच्या इलेक्शनमध्ये 2016ला जर भाजपच्या एकला चलोच्या नगराध्यक्ष उमेदवाराला 11,000 मतं पडतात आणि तो थोड्या थोडक्या 500-600 मताच्या फरकाने पडतो. आणि आता तर बिहारमध्ये झालेल्या निवडणुका, उत्तर प्रदेशमध्ये चाललेली योगीजींची कामगिरी पाहता बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांच्या याच्यातून चालू असलेला भाजपचा मुख्यमंत्रीपद होऊन चांगलेले मोठमोठे प्रकल्प या महाराष्ट्रामध्ये ते पाहता भाजपचं खोपोलीमध्ये साधारण तरी 16,000च्या प्लस हे मतदान खोपोलीमध्ये भाजपचं आहे.
तुम्ही आता जो निर्णय घेणार आहात किंवा जी काही टोकाची भूमिका घ्याल त्याचा परिणाम त्या 16,000 मताच्या आकड्यावरती होणार का?
100% त्या 16,000 मतांवरती फरक पडणार. जर त्यांना रोज दिसणारी भाजपचे चेहरेच गायब असतील तर ते कोणाकडे बघून मतदान करणार? खोपोलीचा संपूर्ण भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी आणि खोपोली भाजप हा आत्ता इथं उपस्थित आहे. मग तिथं बसून भाजप चालवतोय कोण, हा प्रश्न आम्हाला पडलाय. परवा झालेल्या, काल झालेल्या पक्षप्रवेशामध्ये भाजपचा कुठलाही कार्यकर्ता नव्हता. का असं झालं हा पक्षाला प्रश्न नाही पडला का? ही लोक का नाही आली? वरिष्ठांनी एकालाही फोन का नाही केला अजूनपर्यंत? की कोण हे घडून आणतंय का की पक्ष भाजप खोपोलीमध्ये कसा संपला पाहिजे आणि इतर पक्ष तो कसा वाढला पाहिजे? कारण आम्हाला दिल्यात 8 सीटा, 8 मधून 4 सीटा आम्ही त्यांच्या लढवायच्या आणि 4 सीटा फक्त आमच्या लढवायच्या, आणि त्याही 4 सीटा जर पाडणार नाही याची गॅरंटी कोण घेणार?